नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी हवामान तज्ज्ञ हवामान अभ्यासक ज्ञानेश्वर दौड, पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला या माझ्या शेतामधून हवामानाविषयी पावसाबद्दल त्या ठिकाणी माहिती देणार आहेत. अशा प्रकारचा पाऊस आज मध्यरात्रीपासून पडायला सुरुवात होणार आहे की तुम्ही त्या पावसाची कल्पना देखील करू शकत नाही. म्हणजे की माझ्या पाठीमागे जे काही कपाशीचं शेत तुम्हाला दिसतंय, जे काही कपाशी उगवलेली दिसते, ती कपाशी मात्र उद्या आणि परवा या शेतामध्ये नसणार आहे. का तर या ठिकाणी एवढा पाऊस पडणार आहे, इथंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस पडणार आहे. ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, नदी नाले ओढे सर्व एकत्र त्या ठिकाणी आपली मर्यादा सोडून त्या ठिकाणी वाहतील. परिणामी जे काही शेत आहेत त्या शेतांचे तळे त्या ठिकाणी झालेले असणार आहे. ज्यांची जमीन उताराची आहे त्यांच्या जमिनीवरती जी काही मका लागवड केलेली आहे, जी काही सोयाबीन पेरलेली आहे, ज्यांनी कापूस लागवड केलेला आहे, काय जे काही पेरलं असेल त्या शेतामध्ये तुमची जे काही पिकं आहेत ते पिकं नसणार आहेत, नेस्तनाबूत होणार आहेत, खडक उघडा पडणार आहेत. एवढा प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही जर शेतामध्ये निघण्याच्या तयारीत असाल उद्यापासून तर तुम्ही शेतामध्ये 4 दिवस येऊ नका. विजांचा कडकडाट होणार आहे, ढगांचा गडगडाट होणार आहे, त्यामुळे सतर्क राहा. तुमची आणि तुमचे जे काही जनावर आहेत, बकऱ्या, ढोरं, गुरं यांची काळजी घ्या. शेतामध्ये तुम्ही निघू नका, कळकळीची विनंती आहे. एवढा प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस आज मध्यरात्रीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडायला सुरुवात होणार आहे. खूप प्रचंड प्रमाणात पाऊस पडणार आहे. मी तर सांगितलं की याची कल्पना देखील तुम्ही करू शकत नाही. आतापर्यंत तुम्हाला कोण असं सांगितलं नाही, असा पाऊस पडला नाही, अशा प्रकारचा अंदाज तुम्हाला कोणा दिला नसेल, परंतु हे मात्र सत्य आहे. आजपासून पाऊस हे रुद्र रूप धारण करणार आहेत. रौद्र रूप धारण करून त्या ठिकाणी अक्षरशः त्या ठिकाणी मी सांगितलं की समुद्र देखील आपली मर्यादा त्या ठिकाणी सोडून देणार आहेत. एवढा पाऊस मात्र भूतो ना भविष्य आजपासून पडायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळ येणार आहे, परंतु सध्या तरी पेरणी मात्र कोणत्याही शेतकऱ्यांनी करू नये. ज्या वेळेस पाऊस थांबेल त्यावेळेस मात्र तुम्ही पेरण्या करा. यावर्षी शेतकऱ्यांचं खूप नुकसान होणार आहे, प्रचंड नुकसान होणार आहे, एवढं मात्र निश्चितपणे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू शकतो. त्यामुळे जी काही माहिती मी तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे ती माहिती मात्र आता निश्चित रूपाने तुम्ही आता लक्षपूर्वक ऐका. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. शेतकरी मित्रांनो, जी काही माहिती मी तुम्हाला सांगितली आता ती माहिती ऐकल्यानंतर आता मात्र तुमचं जे काही रक्त आहे ते रक्त खवळलं असेल, तुमच्या मनामध्ये अशा प्रकारचा विचार येत असेल, इतका राग तुम्हाला येत असेल की तुम्ही असं म्हणत असाल की हा जर समोर जर असताना तर याला असा चोप दिला असताना, एवढं बदलून काढला असताना याला, की याच्या बापानं अशा प्रकारचा अंदाज पाहिला होता का किंवा नव्हता. अशा प्रकारचा अंदाज कुठं असतो का? समुद्र कधी मर्यादा ओलांडून देईल का? नदी नाले त्यांची मर्यादा सोडून वागतील का? माती वगैरे तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारचा कधी पाऊस पडणार आहे का? अशा प्रकारचा विचार तुमच्या अंतःकरणामध्ये येत असेल आणि तुमचं रक्त त्या ठिकाणी खवळलं असेल, धमन्यामधील जे काही रक्त ते आता शांत नसेल, ते आता मला माहिती आहे कमेंटांचा वर्षा खूप होणार आहे, नकारात्मक कमेंट येणार आहे की काही बडबडताय, तुम्हाला काही अक्कल आहे का, तुम्ही काही बोलतात का, कधीपासून हवामान अभ्यासक झाले, काय झाले, खूप कमेंटांचा वर्षाव त्या ठिकाणी होणार आहे. परंतु सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की मी जी काही माहिती तुम्हाला आता देणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. शेतकरी बांधवांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवरती अशा प्रकारची परिस्थिती ओढवलेली आहे की दुबार पेरणीची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी हे जे काही हवामान तज्ज्ञ, हवामान अभ्यासक ते स्वयंघोषित आहेत का, त्यांनी कोणी डिग्री दिली, कुठे शिकलेली हे मला माहित नाही, परंतु त्यांच्यावर विश्वास ठेवून बिचारा शेतकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि आज मात्र परिस्थिती अशी निर्माण झाली की सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक दुःखाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुःख त्यांच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये दाटून आलेले आहेत का? कारण दुबार पेरणीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. कारण पाऊस नाहीये, एकसारखे वारे वाहत आहेत, पावसाचं प्रमाण कुठे नाहीये. आज त्यांनी सांगितलं की आज 15 तारीख आहे, 15 तारखेनंतर पावसाला सुरुवात होणार, परत 2 दिवस झाले की परत हवामानाचा अंदाज बदलतो, परत वारे वाहणार आहेत, वारे थांबायला तयार नाही, पुन्हा 20 तारीख येते, पुन्हा 20 तारखेला पाऊस चालू होणार आहेत. मला हे कळायला तयार नाहीये किंवा महाराष्ट्रातील तमाम सर्व शेतकरी बांधवांना हे कळायला तयार नाहीये की नेमकं निसर्ग तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही निसर्गावर अवलंबून आहात, हे मात्र कुणालाही कळायला समजायला तयार नाही. परंतु माझी नम्र विनंती आहे शेतकरी म्हणून तुम्हाला की बघा, शेतकरी बिचारा तुमच्यावर विश्वास ठेवून सर्व त्या ठिकाणी पेरणीचं नियोजन करत असतो. आज तुम्ही बघा की खतांचे भाव गगनाला भिडले, आज तुम्ही बियाणाचे भाव गगनाला भिडले, एवढं सर्व सर्व करून शेतकरी बिचाऱ्यांनी मातीत सर्व टाकून दिलं आणि आज काय परिस्थिती आहे, कोणामुळे निर्माण झालेली आहेत? फक्त तुमच्यामुळे, तुमचा चुकीचा अंदाज त्या अंदाजामुळे निर्माण झालेले आहेत. आणि हे कशासाठी करताय तुम्ही, मला सर्व माहिती आहे की आज जर एखादा जर व्हिडिओ जर पडला ना हवामानाचा, आज पावसाला सुरुवात, तर एका एका दिवसामध्ये तुम्हाला 50-50 हजार व्ह्यूज त्या ठिकाणी मिळतात. त्यासाठी हे सर्व चालू आहेत. परंतु शेतकऱ्याला फसवून तुम्ही सुखी होणार आहेत का? हे बघा, दुसऱ्याला दुःख देऊन कोणीही सुखी होत नसतो आणि बिचारा शेतकरी भोळा बाबळा आहे, तो तुमच्यावर सहज विश्वास ठेवतो आणि त्यांनी पेरणीला सुरुवात करतो. परंतु माझी सर्व हवामान तज्ञांना, हवामान अभ्यासकांना नम्र विनंती एकच आहे की बाबा रे, तुम्हाला द्यायचं आहे ना हवामान अभ्यास, सांगायचं आहे ना तुम्हाला, तर तुम्ही एका महिन्याचा हवामान बद्दल माहिती सांगा ना. आज उदाहरणार्थ 22 तारीख आहे, 22 जून आहे, 22 जून तर ते 22 जुलैपर्यंत तुम्ही सांगा की आज 22 तारीख आहे, आजपासून 4 दिवस पावसाला खंड पडणार आहे, त्यानंतर परत 26 तारखेपासून तर ते 30 तारखेपर्यंत पावसाला सुरुवात होणार आहे, परत 30 तारखेपासून 1 तारखेपासून तर ते 10 तारखेपासून सातत्यानं पाऊस पडत राहणार आहे, जुलैमध्ये पाऊस जास्त पडणार आहे, परत 10 पासून तर ते 15 तारखेपर्यंत पाऊस परत थांबणार आहे, ऊन त्या ठिकाणी वाढणार आहे, तापमानात प्रचंड वाढ होणार आहे, त्यानंतर 15 तारीख ते 20 तारखेमध्ये परत पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी निदान विश्वास तरी ठेवतील की नाही, यांनी आता एका महिन्याचा पूर्णतः टाइम टेबल दिला, आता मात्र आपल्याला त्या ठिकाणी पेरणी करायला चालते किंवा ते निर्णय घ्यायला सक्षम होतील. परंतु 2 दिवस झाले की तुम्ही तुमचा हे बदलून टाकतात तुमचा अंदाज, परत 2 दिवस झाले की बदलून टाकतात, वारं बदललं की तुम्ही बदलतात, वारं बदललं की तुम्ही बदलतात, मग ते आम्हालाही कळतं ना, एवढं कशाला सांगतात, कशाला सांगतात एवढं.
मी फक्त कळकळीनं हा व्हिडिओ यासाठी बनवला आहे की जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे, शेतकऱ्यांवरती खूप संकट आलेले आहेत, खूप एवढी वाईट परिस्थिती कधी निर्माण झालेली नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग याला जबाबदार कोण आहेत? तुम्ही हवामान तज्ज्ञ, हवामान अभ्यासक, तुम्ही जबाबदार आहेत. माझं एकच विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सांगत असताना तुम्ही एका महिन्याचा टाइम टेबल द्या. आज काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, शेतकरी बिचारा पावसाची वाट पाहतोय. आज येतो रे पाण्या रे मन झाले रे बावरे, पीळ आतड्याच्या पोटी दुःख सोसत राहिले. बीज भुईवरती पेरून अंकुर जोमात उगले, ऊन तानी घाम गाळून भाग्य कसे भेगाळले. नाही धीराची ही लाटी असं शेतकऱ्याचं जीण, काय गुन्हा रे विठ्ठला जीव घेईन संपूर्ण. अशा प्रकारची अवस्था शेतकरी बांधवांची निर्माण झालेली आहे. काय सांगायचं तुम्हाला, तुमच्या लक्षात येणार नाही. परंतु माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे की हे बघा, मी हवामान तज्ज्ञ नाही, मी हवामान अभ्यासक नाही, मला हवामानातलं ढेकळं कळत नाही, मला काही कळत नाही. फक्त माझा उद्देश फक्त एकच होता की सर्व शेतकरी बांधवांनी सतर्क राहायला पाहिजे. हे जे काही लोक तुम्हाला सांगतायत ना, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. जी परिस्थिती निर्माण झाली त्यावर तरी असं सिद्ध होतं की यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे नाहीये. आणि म्हणून परत एकदा त्या हवामान तज्ज्ञांना मी सांगेल की बाबा रे, तुम्हाला माहिती देत असेल तुम्ही अचूक माहिती देत चला, शेतकऱ्यांना समजेल उमजेल आणि ते निर्णय घेऊ शकतील अशा प्रकारची माहिती त्यांना देत चला, उगाच त्यांना फसवू नका. मी पहिलं सांगितलं की कोणाला दुःख देऊन आपण सुखी होत नसतो. आणि तुमच्या युट्यूब चॅनलसाठी तर मुळीच अशा प्रकारचे व्हिडिओ रोज रोज एक घंट्याला रोज रोज दिवसाआड त्या ठिकाणी बनवत जाऊ नका. व्हिडिओ तुम्हाला टाकायचा असेल तर एका महिन्यात एकदाच टाका आणि एका महिन्याची माहिती एकदाच द्या. वारंवार त्या ठिकाणी माहिती देऊन शेतकऱ्यांना फसवू नका. जो काही मी हवामानाबद्दल तुम्हाला अंदाज सांगितला, जे काही मी तुम्हाला सांगितलं, अशा प्रकारच्या कोणतीही अवस्था निर्माण होणार नाहीये. तुमच्या शेतातील पिकं वाहून जाणार नाहीये. जमीन त्या ठिकाणी जी काही माती आहेत, उताराचे शेत मी सांगितले की ते तशी परिस्थिती निर्माण होणार नाही. जी काही सांगितलं, समुद्र मर्यादा सोडून देईल, नदी नाले ओसंडून वाहतील, ढगांचा कडकडाट, विजांचा कडकडाट होऊ शकतो, परंतु एवढा नाही होणार की तुम्ही शेताच्या बाहेर, घराच्या बाहेर निघाला नाही पाहिजे. मी जो काही अंदाज सांगितला त्यामध्ये निष्फळ संपूर्ण त्या ठिकाणी ते खोटं आहेत, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता नाहीये, मला काही कळत नाहीये. फक्त मी व्हिडिओ यासाठी तुम्हाला बनवणं गरजेचं ठरवला की आजकालची जी काही परिस्थिती मी माझ्या डोळ्यांना अनुभवली, जी काही मी पाहिलं, तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संतापाची लाट आहे. कोणाबद्दल? या हवामान तज्ञाबद्दल, की असे कसे हवामान तज्ञ आहेत. शेतकरी म्हणून जे असेल ते पुढे बघूच, परंतु माझी परत एकदा हात जोडून विनंती त्यांना की बाबा रे, तुम्ही सांगत असताना चांगल्या प्रकारचा अंदाज शेतकरी बांधवांना देत चला. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.